प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचे निकटवर्ती असणारे शिष्य पिंपळनेर निवासी श्रीमंत साधू निळोबाराय महाराजांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. प्रस्तुत अभंगामध्ये निळोबाराय महात्म्यांची काही लक्षणं वर्णित करतात. लक्षण वर्णन करत असताना महाराजांचं सांगणं आहे, जीवनातला काळ ज्यांनी सार्थकी लावला त्या सार्थकी काळाची लक्षणं काय असतील तर पहिलं लक्षण नाम वाचे, वाचेमध्ये नाम आहे, श्रवणामध्ये भगवान परमात्म्याची कीर्ती आहे, नाम वाचे श्रवण कीर्ती. आणि त्यांच्या चित्तामध्ये पाहिलं तर पाऊले चित्ती समान, समान पायाने भगवान परमात्मा त्यांच्या चित्तामध्ये विराजमान आहे. त्या महात्म्याच्या या लक्षणाचं त्याच्या जीवनातलं फलित काय असेल तर काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. त्यांच्या जीवनात प्राप्त झालेल्या सगळ्या काळाची काय झाली असेल तर सार्थकता झाली महाराज सांगतायत. त्या सार्थकतेचं प्रतीक काय असेल तर कीर्तनाचा समारंभ, निर्दंभ सर्वथा, निर्दंभ अवस्थेला पोहोचणं, जीवनामध्ये कीर्तनाचा समारंभ होणं. आणि या रीतीने ज्यांनी देह समर्पण केला महाराज सांगतायत त्यांना प्राप्त होणारी अवस्था कुठली असेल तर पहिली अवस्था आहे ती स्वरूप सिद्धी आहे. आणि त्या स्वरूप सिद्धीमुळेच अखंड वाचेमध्ये नाम असल्यामुळे प्राप्त होणाऱ्या समाधीला नित्य समाधी हरिनामे फलित काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा भाव सांगितला. कीर्तन काय, कशाच्या निमित्ताने, काय औचित्य आहे आपल्या प्रत्येकाला ज्ञात आहे. जुन्या कीर्तनकारांच्या यादीमध्ये ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं असे वैकुंठवासी रामचंद्र महाराज शिंदे, अर्थात नाना आम्ही म्हणायचो. वीरला मला काय कळत नव्हतं त्या अवस्थेपासून त्यांची कीर्तन. महाराष्ट्रातल्या कुठल्या कोपऱ्यात गेलं तरी आता आम्ही आत्ता फिरायला लागलो. गेल्या वर्षी जालन्यावरून जाऊन त्यांच्या भेटीला इथं आलो होतो. त्या जालन्यावरून आल्यानंतर सहज मी त्यांना सांगितलं, मला विचारलं कुठं गेला होता, म्हणलं जालन्याला गेलो होतो. म्हणले कुठल्या गावाला, म्हणलं कारला म्हणून गाव होतं. म्हणले तिथं माझं नाव सांगायचं ना, मला ओळखणारे लोक आहेत म्हणले. मला वाटलं खरं सांगतायत का खोटं सांगतायत, म्हणून मी फोन केला. म्हणलं महाराज हो म्हणले बरेच वर्ष झालं आमच्याकडे कीर्तनाला. मग म्हणतायत मी टू व्हीलरवर जायचो जालन्याला. म्हणजे असे एक नामांकित प्रसिद्ध कीर्तनकार त्या कालखंडामध्ये सामान्याच्या अंतकरणावर प्रेम करणारे, अखंड भगवत भक्तीमध्ये ज्यांनी आपलं आयुष्य रत केलं अशा महाराजांचं जाणं झालं.
भगवान परमात्म्याचा नियम आहे, येथ नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. संत असले तरी जावंच लागते, देव असला तरी जावंच लागते. फक्त त्या जाण्याचा समारंभ फार थोड्या लोकांचा होतो. या देहाच्या गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणू नये धनंजया, ज्या परी जन्म जसा सोहळ्याने करता तो तसा मृत्यू ही सोहळा फार थोड्या लोकांचा होतो. त्यालाच निळोबाराय सांगतायत, काळ सार्थक केला त्यांनी. मृत्यूचा सोहळा कुणाच्या जीवनामध्ये होतो तर ज्यांनी आपला काळ सार्थकी लावला, अखंड भगवत चिंतन ज्यांच्या मुखामध्ये असेल त्यांना ही निळोबाराय उपमा देत आहेत. त्यांच्या वाचेमध्ये सातत्याने नाम आहे, श्रवणामध्ये सातत्याने कीर्ती आहे. तुकोबारायांच्या भाषेत यांच्या जीवनाविषयी सांगायचं झालं तर महाराज एकच गोष्ट सांगतात, तुका म्हणे झाले सायासाचे, तुका म्हणे झाले सायासाचे, तुका म्हणे झाले सायासाचे, तुका म्हणे झाले सायासाचे, तुका म्हणे झाले सायासाचे. सरली वेळ काळ दोन्ही, सरली वेळ काळ दोन्ही, नारायणा आम्हा नाही वेगळी, नारायणा आम्हा नाही वेगळी, नारायणा आम्हा नाही वेगळी, नारायणा आम्हा नाही वेगळी. तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली हे काळ वेळ दोन्ही, नारायणा महा नाही वेगळी. महाराज सांगतायत भगवंताच्या यथेच्छ स्वरूपाची प्राप्ती म्हणजे जीवनामध्ये काळ आणि वेळ दोन्ही सरणं, त्या सायासाचं फल.